मित्रांनो, 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवारचे मेष राशीचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल मेष राशीसाठी आजचा हा दिवस तुम्ही नक्की जाणून घ्या. मित्रांनो, ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी आज अनुकूल आहे. तुमच्या योजनांना सकारात्मक दिशा मिळेल. त्याचा भविष्यात सकारात्मक परिणाम होईल. तुमचे विरोधक परस्पर करारासाठी पुढाकार घेऊ शकतात. मालमत्ता खरेदी विक्रीचे कामं आज पूर्ण होऊ शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासात येणाऱ्या अडचणी दूर होतील. महिलांनी त्यांच्या सन्मान आणि आदराची काळजी घेतली पाहिजे. एखाद्याच्या प्रभावाखाली येऊन तुम्ही चुकीचे निर्णय घेऊ शकतात. आज असे काही खर्च येऊ शकतात जे तुमच्यासाठी दूर करणे कठीण होईल. कुटुंबासोबत बसून समस्येवर तोडगा तुम्ही काढला पाहिजे. व्यवसायात समस्या येऊ शकतात. आर्थिक बाबतीत जोखीम घेऊ नका. कामात गोपनीयता ठेवा. कोणीतरी अन्याय फायदा तुमचा घेऊ शकतो. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवण्याने नात्यांमध्ये जवळीक वाढेल. प्रेम प्रकरणात गोडवा राहील. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांना आरोग्याच्या समस्या असू शकतात. सध्याच्या हवामानात स्वतःची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आज तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींबद्दल अनावश्यक चिंतांनी घेरले वाटू शकते. वास्तव आणि स्वप्नामध्ये फरक आहे हे सत्य स्वीकारा. निराशा टाळा. उत्साहित मनाने वर्तमान आनंदाने स्वीकारा. तुमची प्रतिष्ठा आज वाढेल. मित्रांसोबतचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. जे पैसे येण्याची अपेक्षा आहे ते मिळणार नाहीत. तुमचे प्रयत्न कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होऊ शकतात. तुम्ही हुशारीने यशस्वी होऊ शकतात. करिअरमध्ये काही बदल होऊ शकतात जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. तुम्ही नोकरी सोडण्याचा विचार करू शकतात. तुमची काम करण्याची पद्धत सुधारा. कोणताही धोका पत्करू नका. नात्यामध्ये ताजेपणा आणि प्रणय असेल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्याला एक नवीन आकार देण्याचा प्रयत्न करू शकतात. काही मतभेद किंवा गोंधळ देखील असू शकतो, म्हणून तुमच्या जोडीदाराच्या विचारांचा आणि भावनांचा आधार करणे महत्त्वाचं आहे. आरोग्यात सुधारणा होऊ शकते, परंतु शरीरात अशक्तपणा किंवा वेदना देखील असतील. विश्रांती आणि हलका व्यायाम करा. ध्यान आणि योग मानसिक आणि शारीरिक ऊर्जा तुम्हाला प्रदान करेल. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे आजचे 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवारचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.